श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. जय जयाजी उदार कीर्ती, जय जयाजी प्रताप ज्योती, जय जयाजी हे गणपती, गौरीपुत्रा मयुरेश्वरा. कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन, मोठमोठाले विद्वान, साधू संत सत्पुरुष. तुझ्या कृपेची अगाध शक्ती विघ्ने अवघी भस्म होती. कापुसाचा पाड किती अग्निपुढे दयाघणा. म्हणून आदरे वंदना करीतसे मी तुझ्या चरणा. सुरव करवी पद्मरचना दासगणूच्या मुखाने. मी अज्ञान मंदमती नाही काव्य व्युत्पत्ती, परी तू वास केल्या चित्ती कार्य माझे होईल हे. आता आदी माया सरस्वती जी ब्रह्माची होय प्रकृती, जी कविवरांची ध्येयमूर्ती ब्रह्मकुमारी शारदा, त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग नमन. मी लेकरू आहे अजान, अभिमान माझा धरावा. तुझ्या कृपेची अगाध थोरी पांगळाही चढे गिरी. मुका सभे माझारी देई व्याख्यान अस्खलित. त्या तुझ्या कीर्तीला कमीपणा न आणि भला. साह्य दासगणूला ग्रंथरचनेस करिया. आता हे पुराणपुरुषा पांडुरंगा पंढरीशा, सच्चिदानंद रमेशा, पाही माम दीनबंधो. तू सर्व साक्षी जगदाधार, तू व्यापक चराचर, करता करविता सर्वेश्वर, अवघे काही तूच तू. जगजन आणि जनार्दन तूच एक परिपूर्ण, सगुण आणि निर्गुण तूच की रे मायबापा. ऐसा तुझा अगाध महिमा जो न कळे निगमागमा, तेथे काय पुरुषोत्तमा या गणूचा पाड असे. रामकृपा जेव्हा झाली तेव्हा माकडा शक्ती आली. गोप तेही बनले बली यमुनातीरी गोकुळात. तुझी कृपा व्हाया जाण नाही धनाचे प्रयोजन. चरणी होता अनन्य तू त्या ते साह्य करीशी. ऐसा संतांनी डांगोरा तुझा पिटला रमावरा. म्हणून आलो तुझ्या द्वारा आता विन्मुख लावू नको. हे संत चरित्र रचावया साह्य करी पंढरीराया. माझ्या चित्ती बसोनिया ग्रंथ कळसा नेई हा. हे भव भवांतक भवानीवरा, हे नीलकंठा गंगाधरा, ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा, वरद पाणी ठेवा शिरी. तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही दर. लोखंडाशी भांगार परिस करून ठेवीतसे. तुझी कृपा हाच परिस लोखंड मी गणुदास. साह्य करी लेकरास परते मजला लोटू नको. तुला अशक्य काही नाही अवघेच आहे तुझ्या ठाई. लेकरांसाठी धाव घेई ग्रंथ सुगम वदवावया. माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूरवासिनी जगन्माता, तिच्यापदी ठेवितो माथा मंगल व्हाया कारणे. हे दुर्गे तुळजे भवानी, हे अपर्णे अंबे मृडानी, ठेवी तुझा वरद पाणी दासगणूच्या शिरावर. आता वंदन दत्तात्रया पाव वेगी मसी सदया. गजानन चरित्र गाया प्रसादासह स्फूर्ती दे. आता शांडिल्यादी ऋषीश्वर वशिष्ठ गौतम पाराशर, ज्ञाननभी जो दिनकर, त्या शंकराचार्या नमन असो. आता अवघ्या संत महंता नमन माझे सर्वथा. दासगणूच्या धरुण हाता ग्रंथ करवा लेखन.
गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वर श्री तुकाराम देहूकर. हे भवाब्धीचे तारू थोर त्या श्रीरामदासा नमन असो. हे शिर्डीकर साई समर्था वामनशास्त्री पुण्यवंता दासगणूची अभय आता तुमचे असो द्या संत हो. तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे. दासगणू मी तुमचे ताणे कठोर मजविषयी होऊ नका. जी का खरी माया असते तीच बोलाया शिकविते. तुमचे माझे असे नाते माय लेकरांपरी हो. लेखने काढी अक्षर परी तो तिच्यांत नाही जोर. ती निमित्त कारण साचार लेखनी रूपी कार्याला. दासगणू लेखणी येथ तुम्ही धारण करा ती अवघे संत. ग्रंथरचना रसभरीत हीच आहे प्रार्थना. आता श्रोते सावधान संत कथेचे करा श्रवण. करुनिया एकाग्रमण निज कल्याण व्हावया. संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर. वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे. संत हेच सन्निधीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची. संत भव्य कल्याणाची पेठ आहे विबुध हो. त्या संत चरित्रास श्रवण करा सावकाश. आजवरी ना कवणास संतांनी या दगा दिला. ईश्वरी तत्वांचे वाटाडे संत हेची रोकडे. हे अमोघ ज्ञानाचे ते गाडे भरले असती प्रत्यक्ष. संत चरणी ज्याचा हेत त्याचा ऋणी रुक्मिणीकांत. आता मलरहित करा चित्त गजानन चरित्र ऐकावया. भरतखंडा माझारी संत झाले बहुतापरी. हीन पर्वणी आली खरी अवांतर देशाकारणे. जंबूद्वीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून. कोणत्या सुखाची ही वाण येथे न पडली आजवरी. याचे हेच कारण या भूमीस संतचरण. अनादिकालापासून लागत आले आहेत की. नारद ध्रुव कयाधु कुमर उद्धव सुदामा सुभद्रावर. महाबली अंजनी कुमार
अजातशत्रू धर्मराजा.
शंकराचार्य जगद्गुरु जे पदनताचे कल्पतरू. जे अध्यात्मविद्येचे मेरू याच देशी झाले हो. मध्व वल्लभ रामानुज याचा ऋणी अधोक्षज. ज्याने धर्माची राखिली लाज निज सामर्थ्य दावणिया. नरसी मेहता तुलसीदास कबीर कमाल सुरदास. गौरंग प्रभूच्या लीलेस वर्णन करावे कोठेवरी. राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीस नाही पार. जिच्यासाठी शेषशायी प्रसिता झाला विषाते. गोरख मच्छिंद्र जालंधर जेका योग योगेश्वर. ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लीलेचा. ज्यांनी नुसतीच हरिभक्ती करुणी साधिला श्रीपती. ते नामा नरहरी सन्मती जनी कान्हो संत सुख. चोखा सावता कुर्मदास दामाजीपंत पुण्यपुरुष. ज्यांच्या कारणे वेदरास गेला महार होऊनी हरी. मुकुंदराज जनार्दन बोथला निपट निरंजन. ज्यांची चरित्रे गायन केली मागे महिपतींनी. म्हणून त्यांची नावे येथ मी न साकल्य आता देत. नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्तिविजय भक्तमाला. त्यानंतर जे जे झाले त्या त्या संता मी गाईले. ग्रंथ असती तीन केले ते पहा म्हणजे कळेल की. त्या संतांच्या तोडीचा संत गजानन साचा. या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर. मी जी मागे गाईली संत चरित्रे असती भली. ती सारांश रूपे सांगितली त्रय ग्रंथातून विबुध हो. आता हे सांगोपांग चरित्र कथितो ऐका चांग. मम सुदैवे आला योग हे चरित्र रचण्याचा. जो प्रथमताच मी पाहिला अकोटा सन्निध संत भला, तोच मागे राहिला त्याचे एका कारण. माळा आधी ओवीती मग मेरुमणी जोडीती, तीच आजी झाली स्थिती ह्या चरित्र रचण्याची. shegaon नामे वऱ्हाडात ग्राम आहे प्रख्यात, खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेथे मोठा. ग्राम लहान साचार परिवैभव त्याचे महाथोर, ज्याचे नाव अजरामर झाले साधूमुळे जगत्रयी. त्या shegaon सरोवरी भले gajanan कमल उदया आले, जे सौरभे वेदिते झाले या अखिल ब्रह्मांडा. हा shegaon खाणीचा हिरा gajanan होय साचा, प्रभाव त्या अवलियाचा अल्पमतीने वाणीतो मी. ते आता अवधारा gajanan चरणी प्रेम धरा, येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका. gajanan चरित्र मेघ थोर तुम्ही श्रोते अवघे मोर, चरित्ररूपी वर्षता नीर नाचाल वाटे निसंशय. shegaon चे पौरवासी परमभाग्याचे निश्चयसी, म्हणून लाधले तयांसी gajanan हे संतरत्न. जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संत चरण. संत श्रेष्ठ देवाहून ये विषयी शंका नसे. रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी, पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकेच्या वारीला. माझा मनी हेत होता गावे gajanan चरित्रा, परी त्याची तत्वता संगत नाही लागली. त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी गेली रामचंद्रांची योजना या समर्थे. खऱ्या संतांचे धोरण न कळे कोणा लागोन, महापुरुष gajanan आधुनिक संत चुडामणी. या महापुरुषाचा ठाव ठिकाण कोणचा वा पत्ता त्यांच्या जातीचा इतिहासदृष्ट्या न लागे की. जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण न कळे कोणा लागोन, ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याचा करणे असे. जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाण, तेज त्याचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की. तेथ त्या हिऱ्याची खाण आहे कोणाची हे विचारी आणण्याची गरज मुळी राहत नसे. ऐन तारुण्या भीतरी gajanan आले shegaon नगरी, शके अठराशा भीतरी माघ वद्य सप्तमीला. कोणी कोणी म्हणती जन श्री समर्थांचे जे का स्थान, त्या सज्जनगडाहून या देशी आले हे. परियाला पुरावा सबळ ऐसा नाही बरवा, परी काहीतरी असावा अर्थ त्याच्या म्हणण्यात. लोक अवघे भ्रष्ट झाले नाना यातने गांजले, त्यांच्यासाठी वाटेत केले कौतुक ऐसे समर्थांनी. जगाचा करण्या उद्धार gajanan रूपे अवतार धरून आले महीवर पुन्हा समर्थ सिद्धयोगी. कोणत्याही कलेवरी योगीपुरुष प्रवेश करी, ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे. गोरख जन्मला उकिरड्यांत कानिफा गजकर्णात, चांगदेव नारायण डोहात योनी वाचून प्रगटले. तैसेच येथे काहीतरी झाले असावे निर्धारी, गजाननासी अंगे सारी होती योगांची अवगत. हे त्यांच्या लीलेवरून पुढे कळेल तुम्हा लागून. योगाचे अगाध महिमान त्याची सरी न ये कोणा. शेगावी माघमाशी वद्य सप्तमी ज्या दिवशी, हा उदय पावला ज्ञानराशी पद न ताते तारावया. त्यावेळची तुम्हा कथा सांगतो मी ऐका आता. एक भाविक गृहस्थ होता नाम ज्याचे देवीदास.
हा देवीदास सज्जन पातुरकरांचा वंशज जाण. शाखा ज्यांची माध्यंदिन मठाधिपती होता तो. त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची. त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा. उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकिल्या होत्या साचार. घराचिया समोर त्या देवीदास विप्राच्या तो गजानन समर्थ सिद्धयोगी बसले होते तया जागी. एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची. कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे. पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा. कच्ची चिलीम हातात जी होती तयांची स्वकृत. कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले. नासाग्र दृष्टी मुद्रा शांत तपोबल अंगी झळकत. प्राचीच्या वाल रविवत वर्णन किती करावे. मूर्ती अवघी दिगंबर भाव मावळला आपपर. आवड निवड साचार राहिली न जवळी जयाच्या. ती समर्थांची स्वारी बैसोनिया रस्त्यावरी शोधन पत्रावळीचे करी केवळ निज लीलेने. शीत पडल्या दृष्टीप्रत ते मुखी उचलून घालीत. हे करण्याचा हाच हेत अन्न परब्रह्म कळवावया. काकी गर्जोन सांगे श्रुती अन्न हेच ब्रह्म निगुती. अन्नम ब्रह्मेती ऐसी उक्ती उपनिषदांठाई असे. त्याची पटवावया खन शीते वेचती दयाघन. त्याचा सामान्य जनांलागून भावार्थ तो कळला नसे. बंकटलाल आगरवाला होता रस्त्याने चालला. त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेह्यासह. दामोदरपंत कुलकर्णी त्यांच्या स्नेह्याचे नाव जाणे. दोघे तो प्रकार पाहुनी आश्चर्यचकित झाले आणि एकमेकांप्रत बोलू लागले ऐसे सत्य की याची करणी विपरीत वेड्यापरी दिसत असे. हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता. देवीदासही याते देता का की तोही सज्जन. द्वारी आलेला याचक लावी न सुज्ञ परत देख. काही न चाले तर्क कृतीवरुनी याच्या ह्या. बंकटलाल म्हणे पंतासी ऐसेच उभे रस्त्याशी. आपण राहू यत्कृतीशी अजमावया कारणे. खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी. ऐसी व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतांत. कृतीने हा दिसे वेडा परी वाटे ज्ञान गाडा. वा विमल ज्ञानाचा हुडा असावा की प्रत्यक्ष. ऐसा विचार परस्पर करू लागले साचार. रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या. पंथे हजारो लोक गेले परी न कोणी पाहिले. या दोघांवाचुनी भले याचा विचार करहो. हिरे गारा एक्या ठाई मिसळल्या असती जगाठाई. पारखी तो निवडून घेई गार टाकून हिऱ्याते. प्रथमता तो पुढे झाला बंकटलाल आगरवाला. गजाननासी विचारण्याला विनयाने येणे रीती. ह्या पत्रावळीच्या शोधना काहो करिता कळेना. क्षुधा असेल आपणा तरी तरतूद करू अन्नाची. त्याने ऐसे विचारिले परी न उत्तर मिळाले. नुसते वरी पाहिले उभयंताच्या मुखाकडे. तो सतेज कांती मनोहर दंड गर्दन पिळदार, भव्य छाती दृष्टी स्थिर, भ्रुकुटी ठाई झाली असे. निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला. मौनेच नमस्कार केला चित्ती संतोष पावोनिया. देवीदास बुवांसी सांगू लागले प्रेमेसी, तुम्ही पात्र वाढून वेगीसी आणा एक बाहेर. देवीदासे तैसे केले. पक्वान्नांनी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामींपुढे. ठेविलेल्या पात्रावरी भोजना बसली समर्थ स्वारी. चवी न कशाची अंतरी अणुमात्र उरली असे. अनुपम ब्रह्मरसाला जो पिऊन तृप्त झाला, तो का मागतो गुळवण्याला मिटक्या मारीत बैसेल. जो सार्वभौम नृपवर झाला असे साचार, अशा नरासी जहागीर मिळाल्यासी प्रेम नुपजे. अवघी पक्वान्ने एक केली, आवड निवड नाही उरली. जठराग्नीची तृप्ती केली दोन प्रहरच्या समयाला. बंकटलाल ते पाहून पंतांसी करी भाषण, ह्या वेडा म्हणालो आपण ती निसंशय झाली चुकी. सुभद्रेसाठी द्वार केला अर्जुन ऐसाच वेडा झाला. व्यवहाराचा विसर पडला करू लागला भलभलते. तैसाच हा ज्ञान जेठी मुक्तिरूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी याची आता घेणे नको. धन्य आपुले shegaon दृष्टी पाहिला योगीराव. निरीच्छा हा जहागीर गाव दिला हरीने जयाला. सूर्य माध्यान्ही आला भागभूमीचा तप्त झाला. पाखरे ही आश्रयाला जाऊनी बैसली वृक्षावरी. ऐशा भर उन्हात हा बैसला आनंदात. हा ब्रह्मची होय साक्षात भय ना कशाचे उरले या. हा जेवळा यथेच्छपणी तुंब्यामध्ये नाही पाणी. ते पंता या लागुनी आपण देऊ आणून. पुसू लागले दामोदर तुंब्यामध्ये नाही नीर. मर्जी असल्या हा चाकर पाणी द्याया तयार असे. ऐसे शब्द ऐकिले समर्थांनी हास्य केले. उभयंतासी पाहून वदले ते ऐका सांगतो. तुम्हा गरज असेल जरी तरी आणून घाला वारी. एक ब्रह्म जगदांतरी ओतप्रोत भरले असे. तुम्ही आम्ही भेद तेथ नाही उरला यत्किंचित. परी जग व्यवहार सत्य आचरिला पाहिजे. अन्न भक्षिले देहांनी म्हणून त्या पाहिजे पाणी. हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे जाणिला. म्हणून तुमच्या चातुर्याशी गरज असल्या तुम्हा साची तरतूद करा पाण्याची म्हणजे अवघे संपले. हे भाषण ऐकता दोघे हर्षले तत्वता. बंकटलाल म्हणे पंता आपुले आहे भाग्य धन्य. पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार. तो इकडे प्रकार काय घडला तो ऐका. कुपाची या शेजारी हाळ होता निर्धारी. जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला. तेथे जाऊनी पाणी प्याले तृप्ततेचे ढेकर दिले. तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यांत. हा हा ते गढूळ पाणी समर्थन लावा वदनी. ते जनावरा लागुनी योग्य आहे प्यावया. मी हे पहा आणिले नीर गोड निर्मळ थंडगार. वासित केले साचार वाळा घालून यामध्ये. ऐसे भाषण ऐकता महाराज वदले तत्वता. व्यवहारिक अवघ्या कथा ह्या न सांगा आम्हा तुम्ही. हे अवघे चरचर ब्रह्मे व्याप्त साचार. तेथे गढूळ निर्मळ वासित नीर हे न भेद राहिले.
पाणी तरी तोच आहे, निर्मळ गढूळ तोच पाहे. सुवास कुवास दोन्ही हे, रूप त्याचे निसंशय. पिणाराही वेगळा, त्यापासून ना निराळा. ईश्वराची अगाध लीला, ती कळे या नरजन्मी. ते दिले टाकून, व्यवहारी गोविले मन. यांचेच करा सदा मनन, कशापासून जग झाले. ऐसी ऐकता समर्थवाणी, दोघे गेले गहिवरुणी. अनन्य भावे समर्थचरणी लोळावया तयार झाले. तो त्यांचा जाणोन हेत, महाराज निघाले पळत पळत. वायूच्या त्या गतीप्रत अडथळा जगी कोण करी. यापुढील कथा पाही, निवेदन होईल द्वितीय अध्यायी. अवधान द्यावे लवलाही, त्या श्रवण करावया. हा गजानन विजय ग्रंथ आल्हादवो भाविकांप्रत. हेच विनवी जोडोन हात, ईश्वरासी दास गणू. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभं भवतु. इति प्रथमोध्याय समाप्त.